नंदू, सगळ्यांना फोन करून सांग, जॉईन होतो. हा, सगळे जॉईन होतो. पप्पा कशाला लावला? येड्या. मी तुला म्हणत पोरांना सांग फोन करून, तास जॉईन करा म्हणून वापस. सगळ्यांना फोन करून सांग खाली. कर पटपट फोन, चल. कृष्णला कर पहिले, कृष्णला, सृष्टीला, मग बाकीच्या वरची वरची कर. लिंक पाठवली मला आता. मम्मी सोबत चार्जिंग लाव, मम्मी सोबत चार्जिंग लाव, चार्जिंग लाव, चार्जिंग लाव. इथं पिन बस.
हॅलो. हा, आता डबल एक तास होणार आहे. वैष्णवी दीदीचा डबल एक तास होणार आहे. हा.
हा.
नाही दाखिला.
नाही दाखिला.
जॉईन हो म्हणा.
डबल जॉईन हो. आता नेटवर्क गेलं होतं, ठेव.
कोणी दिसेना कसं काय?
अमृताला त्यांना नाही बोलायचा.
सृष्टी गंडाळ्याला पहिले, दुसऱ्या दिवशी लावतो. सृष्टी गंडाळ्याला मग दुसरा तास जॉईन झाले.
लावला तिघांना, सृष्टीला, कृष्णाला.
चला जाऊ दे.
हा.
करू का चालू? जाऊ दे, 2 मिनिटं. गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, थोडा नेटवर्क एररमुळे थोडा प्रॉब्लेम होता, त्याबद्दल मी क्षमस्व. बघा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वाहली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या शाळेमार्फत आयोजित केलेले क्लासेस जवाहर नवोदय शिष्यवृत्ती सैनिकी स्कूल हे क्लास आम्ही आयोजित केले आहे. बघा, या क्लासचे वैशिष्ट्य आहे अशा आहेत की दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहे. रेकॉर्डेड लेक्चर अनलिमिटेड यूजमध्ये तुम्हाला बघता येणार आहे. सर्व विद्यार्थ्यांचा सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. सराव प्रश्न संच सुद्धा उपलब्ध आहे. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध आहे. PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही घेत आहोत. बघा, तुम्ही बाहेर गेला तर तुम्हाला 5000 ते 25,000 पर्यंत फी आकारणी करतात, परंतु आमच्या इथे तुम्हाला फ्री, फ्री, फ्री क्लास बघता येणार आहे. चला, आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा. आमच्या म्हणजे आम्ही टाकलेली लिंक तुम्हाला सोडवता येतील. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारांना व शैक्षणिक ग्रुपला, म्हणजे त्यांना सुद्धा या संधीचा लाभ घेता येईल. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे व्हॉट्सॲपला डिलीट झालेले मेसेज सुद्धा तुम्हाला टेलिग्रामला बघता येईल.
ह्या भाषाविषयी मी घेणार आहे. बघा, जवाहर नवोदय उतारे 200हून अधिक PDF स्वरूपात उपलब्ध आहे. जवाहर नवोदय उतारे एकूण 200हून अधिक ऑनलाईन टेस्ट उपलब्ध आहेत. जवाहर नवोदय उतारे एकूण 50हून अधिक ऑनलाईन लाईव्ह व रेकॉर्डेड लेक्चर आहेत. चला, गुड मॉर्निंग. मी वैष्णवी सोनवणे आजच्या या क्लासमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. जवाहर नवोदय उतारे, उतारा क्रमांक 38. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाचा उतारावर आधारित सराव चाचणी क्रमांक 38 मधील प्रश्नांचे आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200हून अधिक उतार्यांचा अभ्यास करून व 200हून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवा, तेही खात्रीशीर. उतारा क्रमांक 38 बघा. तुम्हाला 1 मिनिटाचा वेळ दिला जाईल. हा उतारा वाचून घ्या वरतो. बघा, उतारा वाचून झाला असेल तर I will read, मी माझा वाचून झाला असं टाईप करा, म्हणजे मला कळेल तुमचं वाचून झालाय की नाही. बघा, चॅटमध्ये I will read किंवा माझा वाचून झालाय असं टाका, म्हणजे मला कळेल.
बघा, कृष्ण म्हणते वाचून झालाय. चला मी वाचून दाखवते. मोराचा गळा, मान, डोके हे अवयव निळे असतात. या निळ्या रंगावर मधून मधून हिरव्या व पिवळ्या सोनेरी रंगाचा छाप मारते. मोराच्या पोटाचा रंग हिरवट काळपट वाटतो. मोराचा पिसारा अनेक पंखांचा गुच्छ दिसतो. ही पिसे साधारण 20 किंवा त्याहून अधिक असतात. प्रत्येक पिसाऱ्यावर वाटोळा डोळा असून पिसाचा दांडा पांढरा शुभ्र असतो. पिसाच्या डोळ्याला पिवळा, निळा व हिरवा रंगाचा छटा मारते. पिसारा फक्त नराला म्हणजे मोराला असतो, लांडोरीला नसतो. मोराचे घरटे जमिनीवर असून गवताचे केलेले असते. जून ते ऑक्टोबर दरम्यान मादी 6 पासून 15 पर्यंत अंडी घालते. ही अंडी खडबडीत असतात. सिलोनमधील मोर पांढरा तर जावा बेटातील मोर हिरवा असतो. मोराचा पिसारा दरवर्षी शरद ऋतूत गळतो व वसंत ऋतूत तो पुन्हा येतो. चला, या उत्तरावरील प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न पहिला, मोराचे कोणते अवयव निळे असते? पर्याय ए गळा, पर्याय बी मान, पर्याय सी डोळे, पर्याय डी सर्व पर्याय बरोबर. चला याचं उत्तर टाका. बघा, उत्तर टाकताना सुद्धा प्रश्न क्रमांक व त्याचं उत्तर टाका, म्हणजे मला सुद्धा कळतं तुम्ही किती प्रश्नाचं उत्तर टाकत आहात. बघा, ओमचं डी उत्तर आलंय. कृष्णा डी उत्तर देतोय. चला उत्तर टाका. सृष्टी, प्रशांत, भागवत, आसावरी, प्रीती, आरती. बघा, प्रश्नाचं डी उत्तर आलेलं आहे. बघा, ज्यांनी ज्यांनी डी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन. ओम अभिनंदन तुझं, कृष्णा अभिनंदन तुझं. बघा, प्रश्न पहिला, मोराचे कोणते अवयव निळे असतात? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. बघा, पहिल्याच ओळीत दिलेलं आहे, मोराचा गळा, मान व डोके हे अवयव निळे असतात. हा, चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी.
प्रश्न दुसरा, मोराचा पिसाचा डोळा कसा असतो? पर्याय ए पिवळा, निळा व हिरवी छटा असणारा, पर्याय बी सोनेरी छटेचा, पर्याय सी गुलाबी छटा असणारा, पर्याय डी निळसर दांडा असणारा. बघा, सृष्टीचं खूप खूप अभिनंदन. चला, या प्रश्नाचं उत्तर चॅट बॉक्समध्ये टाका. बघा, कृष्णा ए उत्तर देतोय. प्रशांत ए उत्तर देतोय. ओम ए उत्तर देतोय. चला, बघा, ह्याचं उत्तर चौथ्या रांगेत दिलेलं आहे. पिसाच्या डोळ्याला पिवळा, निळा व हिरवा या रंगाचा छटा मारते. म्हणजे प्रश्न दुसरा, मोराच्या पिसाचा डोळा कसा असतो, याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए आहे. ज्यांनी ज्यांनी ए उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न तिसरा, पिसारा कोणाला असतो? पर्याय ए लांडोरला, पर्याय बी नर मोराला, पर्याय सी मादी मोराला, पर्याय डी सर्व मोरांना. बघा, उतारा नीट वाचा. बघा, त्याचं उत्तर पाचव्या रांगेत दिलेलं आहे. नीट वाचा तुम्ही, उत्तर काय आहे. बघा, ओम डी उत्तर देतोय, सृष्टी ए उत्तर देते, प्रशांत बी उत्तर देतोय. बघा, सृष्टी, ओम, तुम्ही उत्तर वाचलं नाही का नीट? बघा, कृष्णाचं डी उत्तर येत आहे. सृष्टी, तू मागं पडलीस, थोडी थोडी पुढे ये. बघा, ज्यांनी कृष्ण, बघा, या प्रश्नाचं योग्य, प्रश्न तिसऱ्याचं योग्य उत्तर आहे पीस. बघा, या प्रश्नात खूप जणांचं गोंधळ उडालाय. बघा, मी तुम्हाला सांगते. बघा, इथे दिलेले पिसारा फक्त नराला म्हणजेच मोराला असतो, लांडोरला नसतो. म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, पिसारा कोणाला असतो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नर मोराला. ज्यांनी ज्यांनी बी उत्तर टाकले त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न, हिरवा मोर कुठे आढळतो? प्रश्न चौथा, हिरवा मोर कुठे आढळतो? पर्याय ए सिलोनमध्ये, पर्याय बी भारतात, पर्याय सी जावा बेटावर, पर्याय डी सर्वत्र. बघा खालून दुसऱ्या ओळीचे उत्तर आहे, नीट वाचले तर तुम्हाला लगेच सापडेल. बघा प्रशांत ए उत्तर देतोय, सृष्टी तिसऱ्याचं बी उत्तर देते. सृष्टी तू मागं पडलीस, थोडी पुढे ये. कृष्णा सी उत्तर देतोय. चला टाका उत्तर. बघा प्रशांत सी उत्तर देतोय. ओम उत्तर टाक. सृष्टी चला संदीप गोरे सी उत्तर देते. चला मी सांगते. बघा खालून दुसऱ्या उत्तर द्यायचं. बघा जावा बेटावरील मोर हिरवा असतो. म्हणजे प्रश्न चौथा, हिरवा मोर कुठे आढळतो? ह्याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी जावा बेटावर योग्य उत्तर आहे. ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न पाचवा, मोरांना नवीन पिसारा केव्हा येतो? पर्याय ए वसंत ऋतूत, पर्याय बी शरद ऋतूत, पर्याय सी वर्षा ऋतूत, पर्याय डी ग्रीष्म ऋतूत. बघा कृष्णा ए उत्तर देतोय, प्रशांत ए उत्तर देतोय, सृष्टी प्रश्न चौथ्याचं सी उत्तर देते, तिचं योग्य आहे. चला बघा शेवटच्या ओळीचं उत्तर होतं. प्रश्न पाचवा, मोरांना नवीन पिसारा केव्हा येतो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए वसंत ऋतूत. तिथे दिलेलं आहे बघा वसंत ऋतूत तो बघा मोराचा पिसारा दरवर्षी शरद ऋतूत गळतो व वसंत ऋतूत तो पुन्हा येतो. ज्यांनी ज्यांनी ए उत्तर टाकले त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला धन्यवाद. 38 उत्तर संपलेला आहे. सरांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे आम्ही टाकलेले लिंक तुम्हाला सोडवता येतील. बघा विद्यार्थी किशोर सी उत्तर देते चौथ्याचं.
आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना हा यूट्यूब चॅनल शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या सुवर्ण संधीचा फायदा घेता येईल. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, म्हणजे व्हॉट्सअपला डिलीट झालेले मेसेज तुम्हाला टेलिग्रामवर बघता येतील. Thank you, have a nice day.